बघा, इथून आपल्याला क्रॉस टक्सची मार्किंग करायची आहे. तर त्याआधी ही जी आपली टक्स पॉईंटची लाईन आहे, आता टक्स पॉईंटची लाईन किती आहे?
हे चालू करते.
टक्स पॉईंट आहे 9.5. आता 9.5 टक्स पॉईंट आहे म्हणजे आपली ही टक्स पॉईंटपासून लाईन आहे. तर ह्या लाईनपासून इथून एक अशी सरळ लाईन ओढायची, ओढली अशी सरळ लाईन. आता हे सरळ लाईन आपण ओढून घेतली. नंतर आपण इथे अर्धा इंच असे बाहेर गेलो होतो, म्हणजे हा 1.5 इंचाचा टक्स आहे, हा 1.5 इंचाचा टक्स होता.
अभी आप बैठी बैठने वाली तू बैठने बैठ जाओ.
इथून कमर गोलाईचे माप टाकले. कमर गोलाई किती आहे तुमची? आता बघा, इथून आपल्या कमर गोलाईचे माप आले. मग त्यानंतर इथून 1.5 इंच शिलाईसाठी मार्जिन सोडलेली आहे, म्हणजे इथे इथपर्यंत बघा, इथे कुठं आलं 7.25 कमर गोलाईचं माप इथे आलं. नंतर इथून तुम्ही किती टाकलं, 1.5 इंच शिलाईसाठी जागा सोडली. इथून काय करायची आपल्याला, अशी एक सरळ लाईन ओढायची. सरळ लाईन ओढल्यानंतर इथून म्हणजे आता हे मेन टकची लाईन आहे, ह्या मेन टकच्या लाईनपासून 2.50 इंच खाली मार्किंग करायचं, 2.50 इंच.
ना पट्टी
इथून 2.50 इंच आपल्याला असे खाली मार्किंग करायचे, इथे करायचे. ह्या लाईनपासून टक्स पॉईंटची लाईन अर्धा इंच बाहेर अशी मार्किंग करायची आहे, अर्धा इंच बाहेर अशी, कारण आपला हा जो टक्स असतो तो क्रॉसमध्ये येतो. म्हणजे इथे अर्धा इंच बाहेर आले, मग ह्या अर्धा इंच बाहेरपासून इथून अशी एक क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे. ओढली, मग इथून अर्धा इंच खाली, म्हणजे ह्या बाजूला अर्धा इंच खाली अशी करायची, म्हणजे इथे हा क्रॉस असा तयार होईल. म्हणजे अर्धा इंच इथे, अर्धा इंच अशा रीतीने हे हा कोना तयार झाला.
तो ब्लाऊज दे
याचं जे अंतर आहे, आता 1 इंच आपण इथं टक्ससाठी जागा सोडलेली नाही आहे, जशी आपण इथे 1.5 इंच जागा सोडली आहे काय नाही सोडलेली आहे, इथं 1 इंच खाली असे मार्किंग करायची,
कधी कधी अशी पण टाकायची.
सरळ इथपर्यंत लाईन करायची. आणि आपण हे जे केलं होतं तुम्ही, आता तुम्ही हे 3 टक्सवाला ब्लाऊज बनवलं होतं, पण हे 3 टक्समधून तुम्हाला 4 टक्स ब्लाऊज बनवायचं आहे. तर आपण हा एक टक्स बाकी होता आपला, तो आता 1 इंच खाली गेलो, मग इथून अशी सरळ लाईन करायची आहे. झालं, हे सरळ लाईन केली. मग नंतर हा कोना आहे, आता ह्या कोण्यापासून इथे टक्स आपल्याला मार्किंग असा मार्किंग करायचं आहे. तर याचं अंतर किती असते, 2.25 इंच, 2.25 इंच आलं, आणि याचं 2.5 इंच असते आलं, आणि हे पण 2.5 इंच आलं बरोबर, आणि हे 1.5 इंच हे पण आलं बरोबर, आणि हे 2.5 इंच, हे 2.25 इंच, 2.25 इंचावर मग नंतर हा कोना आहे इथे, हा कोना आला नाही इथे, हा कोना इथून अशी लाईन ओढायची ह्या कोण्यापासून अशी.
हे 2.25 इंच घ्यायचं. हे 2.5 इंच, 2.25 इंच आणि 1.5 इंच.
हो हो, आता आले कोणापर्यंत लाईन, मग अर्धा इंच ह्या बाजूने, अर्धा इंच ह्या बाजूने, मग हे अशी जोडून घ्यायची.
स्केल द्या ना.
अशा प्रकारची आपल्याला ही फुगाबाही बनवायची आहे. तर ही पूर्ण बाही कटिंग केलेली आहे. इथे आपल्याला ह्या वरच्या बाजूने फुगा बनवायचा आहे. तर त्यासाठी याची ही सरळ बाजू आपल्याला वरच्या बाजूने ठेवायची. इथे आपण एक कटची निशाण केलेली आहे. 6 इंच ह्या कापडाला वाढवले होते. इथे आहे कटची निशाण, म्हणजे इथून इथपर्यंत आपल्याला हे चिपट्या घ्यायच्या आहेत. मी थोड्या अशा इथे एक चिपटी घेते, अशा चिपट्या घ्यायच्या.
हं.
जिथे आपण कटचे निशाण केले होते तिथून अशा चिपट्या घ्यायला सुरुवात करायची. आणि हे सेंटर आहे, हा सेंटर आहे इथे आपला, हा सेंटरला असे लक्षात ठेवायचे आपल्याला.
हा सेंटर आहे मधला. हां.
इथे आपल्याला अर्धा अर्धा इंच असा कापड आतमध्ये दाबायचा,
हं, हं.
बस इथपर्यंत आपल्याला अशा चिपट्या घ्यायच्या.
चिपट्या घ्यायचे.
नंतर खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला इथेच अशा चिपट्या घ्यायच्या, म्हणजे जिथून आपण चिपट्या घेतल्या होत्या त्याच बाजूने अशा
हं. तीच लाईन घेऊन
तीच लाईन. हा सेंटर आहे ना, ह्या सेंटरपासून 1 2, ह्या सेंटरपासून सेंटर इथे आहे, ह्या चिपटीवर आहे.
हं.
1 2 3 चिपट्या येत्या. तर आपल्याला इथे हे सेंटरची चिपटी, ही जी याचा सेंटर आहे, हा ह्या बाहीचा सेंटर असा बघा, इथे हा सेंटर घ्यायचा.
हं.
आणि आता इथे ही लाईन आहे, हे सेंटरमध्ये आली लाईन, तर याची हे सेंटरची लाईन इथं ठेवायची अशी अशीच अशी.
बरोबर. हं.
आणि याची सेंटरची लाईन कुठं आहे, ही आहे. इथे आला हा सेंटर, याचा हा सेंटर आणि याचा हा सेंटर, ह्या सेंटरला हे सेंटर करायचे.
ते तुम्हाला सांगायचंच नाही. हां. हं. हं.
आणि इथून आपल्याला बाही जोडायला इथून आधी हे सेंटर आहे इथे अशी शिलाई करून घ्यायची. हां, म्हणजे जेवढ्या चिपट्या घेतल्या तेवढी शिलाई करून घ्यायची आणि इथून अशी जोडायची सुरुवात करायची.
हं, हं. तेवढं करून घ्यायचं.
जोडली. आता बघा इथे दोन चिपट्या पाहिजेत आपल्याला, एक चिपटी ही आणि एक चिपटी ही.
इथे.
आली, झाला कवर तिथे.
हां.
नंतर इथून आता इकडल्या बाजूने आपल्याला, आपण जर इथे सेंटर आधी जोडून घेतला तर बरोबर आपल्याला माहिती पडून जाते की ह्या बाजूने एवढ्या चिपट्या पाहिजेत, ह्या बाजूने एवढ्या चिपट्या पाहिजेत.
बरोबर आहे.
तुम्ही जर डायरेक्ट ह्या चिपट्या लावायला गेला की बरोबर नाही येणार. बघा आता आलं बरोबर असं. आणि इथं हा सेंटर आला, आला.
हां.
आणि ही जी आहे, हां, आता ही जी लाईन आहे अशी ह्या लाईनमध्ये आली पाहिजे.
इथं पण चिपटी घ्यायला पाहिजे ना असं तो.
ही जी खालची लाईन आहे ना तिथे आपली शिलाई आली पाहिजे.
हम्म, हम्म.
बघा आली बरोबर, बरोबर आली ना, हां अशी.
बरोबर. हां.
आणि ही लाईन आहे, हे सेंटर आहे, ह्या लाईनमध्ये यायला पाहिजे चिपटीचं सेंटर. आलं बरोबर.
आले.
आता इकडे हा कापड जास्त आहे, इथे आपल्याला एक चिपटी अशी घ्यायची आहे, अशी घ्यायची आहे. म्हणजे हा कापड पूर्ण आपल्याला इथे कव्हर करायचा असं.
ओके. बरोबर.
आणि इथे अशी शिलाई करून घ्यायची है ना.
उलटी शिलाई.
म्हणजे आपला हा जो भाग आहे पूर्ण झाला, झाला व्यवस्थित.
पूर्ण झालं. हं.
नंतर
खालून घ्यायची.
हा खालून आता ही जी डिझाईन आहे ही अशी वरच्या बाजूने आहे, तर आधी काय करायचं, ह्या कापडला असं ठेवायचं, ह्या कापडला ठेवला आपण असं, आणि ही डिझाईन अशी अर्ध्या इंचावरती आपल्याला शिलाई करायची आहे.
हं. उलटं ठेवायचं.
आता हे बरोबर हे इथे ही बॉर्डर पूर्ण घ्यायची आपल्याला, ह्या बॉर्डरपासून शिलाई घेते म्हणजे अशी आली. नंतर यावरती धार शिलाई करायची. आता धार शिलाई आपल्याला हा कापड असा करायचा काय, हा ती आहे लक्षात माझ्या.
ताई एक मिनिट हे असं केलं.
नंतर इथे ही धार शिलाई केली अशी. आता नंतर आपल्याला हा भाग जो आहे हा आता पूर्ण आपण ही वरची जर बॉर्डर घेतली तर वरचा भाग हा त्यांना कशी ही त्यांनी बोलली ही पट्टी कमी आली तर चालेल, पण हा जो फुगा आहे तो आपल्याला जास्त पाहिजे असा, म्हणून आपल्याला काय करायची आहे ही पट्टी अशी पलटवायची.
जास्त पाहिजे. बरोबर. हं.
म्हणजे ही बॉर्डर कमी आली तर चालेल त्यांना, पण हा जो फुगा आहे हा त्यांना व्यवस्थित पाहिजे.
चालेल. जास्त पाहिजे.
मग ती दाखवत आहे याचा फुगा किती रेडी, याची जी पट्टी आहे ती किती इंच आहे रेडी, ती रेडी आहे 4ला 1 पॉईंट कमी, तर आपल्याला ही 4ला 1 पॉईंट कमी रेडी असायला पाहिजे.
4.
अशी इथून आपल्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि हा भाग आपल्याला असा खालच्या बाजूने दाबून घ्यायचा. अशा रीतीने आपल्या ही पूर्ण बाही शिलाई करायची असते. हे दोन्ही बाजूने बॉर्डर आहे पण एकसारखी आली, इथे पण सारखं आलं आणि ह्या सेंटरमध्ये ह्या बाजूने पण चिपट्या सारख्या आल्या आल्या ह्या सेंटरमध्ये यायला पाहिजे.
हं, हं.
हे बघा याचा फुगा कसा व्यवस्थित आलेला आहे, वरच्या बाजूने अशा रीतीने आणि हे खालच्या बाजूने सुद्धा हा पट्टा पूर्ण असा रेडी आलेला आहे. अशा रीतीने आपल्याला ही पूर्ण फुगा बाही स्टिचिंग करायची असते.
आतमध्ये कव्हर कशा रीतीने करायचे मी तुम्हाला हे जे निशाण केलेले आहे हे शिलाईचे निशाण आहेत, यावरती आपल्याला हे लेसला असे ठेवायचे आणि यावरती पूर्ण शिलाई करून घ्यायची. या समोरील बाजूस अशा रीतीने दिसेल. नंतर आपल्याला असे हे फोल्ड करून घ्यायचे, कारण आता यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायचे, म्हणजे ह्या बाजूने आपलं पूर्ण कव्हर दिसेल, म्हणजे फिनिशिंग अगदी फिनिशिंगने ह्या बाजूने दिसेल आणि हे जे शिलाई होती ती पूर्ण आतमध्ये जाईल. अशा रीतीने आपण हा पट्टा लावू शकतो.